या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. मोर्शी विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराला केवळ एक दिवस शिल्लक आहे. मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकरी, शेतमजुरांच्या व सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी सदैव तत्पर राहून जनतेच्या अडचणीच्या काळात त्यांना मदत करणारे अपक्ष उमेदवार विक्रम ठाकरे हे आता मोर्शी मतदारसंघातून प्रचारात आघाडी घेताना दिसत आहे. सध्या मोर्शी विधानसभा मतदारसंघ हा विक्रम ठाकरे यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे चांगला चर्चेत आल्याचे दिसून येत आहे. अपक्ष उमेदवार विक्रम ठाकरे यांच्यावर मतदार विश्वास दाखवत आहे. गावोगावी होणाऱ्या त्यांच्या सभेला प्रचंड गर्दी दिसून येत आहे. स्टेजवर कोणताही मोठा नेता नसताना विक्रम ठाकरे यांच्या प्रचारसभा गावोगावी गाजत असल्याचे राजकीय विश्लेषक सांगतात. आता मोर्शी मतदारसंघातून तेवीस तारखेला कोण गुलाल उधळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.